मटकीची मस्त अशी तरीदार झणझणीत भाजी, तेही काळा मसाल्याचं वाटण घालून. चवीला जर विचारणार तर एकच नंबर लागते ही भाजी. चला तर मग बघूया त्याची रेसिपी. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी कांदे भाजायला ठेवले आहेत. इथे मीडियम साईजचे मी सहा कांदे घेतले आहेत आणि कांदे मस्त भाजून घ्यायचे. इकडे एक पॅन ठेवला, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकते, दोन पळ्या. आता याच्यामध्ये जिरं मोहरी टाकते. जिरं मोहरी छान फुलले की याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकते. आता या ठिकाणी मी एक किलो मटकी घेतलेली आहे. मटकीला मोड बघा किती मस्त आलेले आहेत. आता ही मटकी मस्त स्वच्छ धुवून घ्यायची. मटकीला जास्त पण चोळायचं नाही, वरच्यावर हलक्या हाताने तिला धुवून घ्यायची आणि तेलामध्ये सोडायची. इथं पूर्ण मटकी मी टाकून घेतली. आता आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. आता एक चमचा मी मीठ टाकते आणि थोडंसं पाणी टाकून हिला शिजवून घ्यायची. ही भाजी खूपच छान लागते आणि तेही जर अशा काळं मसाल्याचं वाटण घालून जर बनवली तर एकच नंबर लागते. अगदी प्रत्येकाला आवडेल अशी ही भाजी खूपच स्वादिष्ट होते. आता याच्यावर झाकण ठेवून देऊ आणि आता आपण इकडे मसाले बनवून घेऊ. कमी गॅसवर हिला शिजवून घेऊ. आता कांदेसुद्धा छान भाजत आले आहेत. हे बघा किती मस्त भाजलेत. आता याला साईडला करून घेते आणि याच्यावरच आपण खोबरं भाजून घेणार आहे. इथे मी मीडियम साईजची खोबऱ्याची वाटी घेतली. हे खोबरंसुद्धा याच्यावरच भाजून घ्यायचं आहे आपल्याला, कारण आपण काळा मसाल्याचं वाटण घालणार आहोत, म्हणून मसाला असाच करायचा, खूपच छान लागतो. मग खोबरं व्यवस्थित भाजलं गेलं. आता इथं एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आणि भाजलेल्या खोबऱ्याचे असे काप करून घेतले बारीक बारीक. थोडंसं अद्रकचे तुकडे आणि लसण घेतला आहे. एक किलो मटकीच्या भाजीसाठी मी इथे चार चमचे लाल तिखट घेत आहे. हे मीडियम चवीचं आहे आणि तीन चमचे धने पावडर घेते. तुम्हीसुद्धा हेच प्रमाण ठेवायचं जर तुम्हाला अशी भाजी बनवायची असेल तर. पाव चमचा गरम मसाला आणि एक चमचा इथं खडे मसाले, हा घरचा मसाला आहे. कांदेसुद्धा मस्त भाजून झाले. आता हे काढून घेते. सगळ्यात आधी खोबरं बारीक करून घ्यायचं, म्हणजे ते पटकन बारीक होतं.
आता खोबरं बारीक झालं की याच्यामध्ये हा सर्व मसाला टाकून घ्यायचा. खोबरं पण छान बारीक झालं. आता याच्यामध्ये जो सगळा मसाला काढला आहे आपण तो पूर्ण टाकून घ्यायचा आणि कोथिंबीर पण टाकायची या वाटणामध्येच. हे कांदेसुद्धा याच्यामध्येच टाकून घेऊ आपण असे चुरा करून आणि थोडंसं पाणी टाकायचं आणि झाकण लावून मस्त असं बारीक वाटण तयार करून घ्यायचं याचं. इथं मसाला मस्त वाटला गेला आहे बारीक, हे बघा. आणि मटकीसुद्धा आपली मस्त शिजली आहेत. आता इथे एक मोठी कढई ठेवली मी तापायला, त्याच्यामध्ये मी दोन मोठे चमचे तेल घालते आणि त्याच्यामध्ये तीन तमालपत्र टाकलेत. आता याच्यामध्ये आपण मसाला तळ टाकून घेऊ. आता पूर्ण मसाला मस्त शिजू द्यायचा, तेल सुटेपर्यंत त्याला हलवत राहायचं. बघा किती छान दिसतोय. मसाला व्यवस्थित झाला की भाजीची चव खूपच छान लागते आणि भाजी करतानाही कुठेही घाई गडबड अजिबात करायची नाही. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये गरम पाणी टाकून हा पूर्ण मसाला काढून घेते. आणि भाजीमध्ये नेहमी ना गरम पाणीच वापरायचं, गरम पाण्याने भाजीची चव खूप छान लागते. आता हे पाणी टाकून घेते, पुन्हा याला मस्त परतून घेते. आता गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवर हा मसाला मस्त चार पाच मिनटं शिजू द्यायचा. बघा तेलसुद्धा मस्त सुटू लागलं आहे. आता इथं आपला मसाला तयार झाला. आता शिजलेली मटकी याच्यामध्ये टाकून घेते आणि मस्त असं हलवून घ्यायचं, एकत्र करायचं. आता याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेते. तर गरजेनुसार इथं गरम पाणी टाकायचं, कितपत आपल्याला पातळ हवं आहे किंवा घट्ट हवं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मी मीठ टाकते. या ठिकाणी आपण मीठ अगोदर पण मटकी शिजताना टाकलं होतं, म्हणून त्या हिशोबाने मीठ टाकायचं. वरतून टाकायची कोथिंबीर. आणि इथं आपली ही मस्त तरीदार अशी काळ्या मसाल्याचं वाटण घालून मटकीची रस्सा भाजी तयार. बघा किती मस्त दिसते, चवीला सुद्धा खूपच भन्नाट लागते, एकच नंबर. तुम्ही सुद्धा ही भाजी नक्की नक्कीच करून बघा आणि कशी झाली ते जरूर कळवा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.